हा उडव.
देऊळगाव राजा buldhana शिवसेना जिल्हा उपप्रमुख संतोष भुतेकर यांनी वारंवार तक्रारी केल्या होत्या, उपोषण सुद्धा केले होते. याची दखल सिंदखेड राजाचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर प्राध्यापक खडसे, पोलीस उपविभागीय अधिकारी मनीषा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली देऊळगाव राजाचे तहसीलदार डोंगरजाळ मॅडम, अंढेरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांनी 16 सप्टेंबर रोजी शिनगाव जहागीर हद्दीतील 2 प्लॅस्टिकच्या बोटी व एक लोखंडी बोट ही जिलेटिनने ब्लास्ट करून बरखास्त केली आहे. त्यामुळे संतोष भुतेकर यांनी आपले आंदोलन तात्पुरते स्थगित केले आहे. संतोष भुतेकर हे सध्या मुंबई येथे महसूल मंत्र्यांच्या ताब्यामध्ये जाऊन आत्मदहन करणार होते. याची तक्रार जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्याकडे दिली होती. याची दखल घेऊन महसूल विभाग व पोलीस डिपार्टमेंट यांच्या संयुक्त विद्यमानाने देऊळगाव राजा तालुक्यातील सिनगाव जहागीर येथे महसूल विभाग व पोलीस डिपार्टमेंट यांच्या संयुक्त विद्यमानाने कारवाई करण्यात आली आहे. संतोष भुतेकर हे सध्या तरी आपले आंदोलन त्यांनी स्थगित केले आहे. तरी महसूल विभाग आणि पोलीस विभाग जोपर्यंत रेतीचे योग्य नियोजन करत नाही तोपर्यंत मी गावाकडे येणार नाही आणि 19 सप्टेंबर नंतर आत्मदहन करेल असे एका व्हिडिओद्वारे त्यांनी प्रतिनिधीला माहिती पाठवली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी महेंद्र हिवाळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
आपण मागच्या शुक्रवारी त्या ठिकाणी जिल्हा प्रशासनाला निवेदन दिलं होतं की खडकपूर्णा प्रकल्पातून अवैधरित्या होणारा रेतीचा उपसा जर थांबत नसेल, अनेक आंदोलनं केले, आमरण उपोषणही केलं, तरी सुद्धा आपल्या नाकावरती ठिचून ती रेती चोरी सातत्यानं चालू आहे. तर आपली सातत्यानं त्या ठिकाणी प्रशासनाकडे मागणी आहे की रेती चोरी अधिकृत करा किंवा रेती चोरी बंद करा, ज्यातून उत्खनन होते, शासनाची चोरी त्या ठिकाणी महसूल चोरला जातोय ते जाऊ द्या, आमच्या रोडचा सत्यानाश त्या ठिकाणी होतोय, मोठमोठ्या हायवा त्या ठिकाणी जातात. आणि या संदर्भामध्ये मी आत्मदहनाचं निवेदन त्या ठिकाणी दिलं होतं. महसूल मंत्र्याच्या ताफ्यामध्ये घुसून आत्मदहन करणार म्हणून 17 तारखेपासून केव्हाही जेव्हा वेळ मिळेल, जिथे कुठेच मला ताफा भेटेल त्या ठिकाणी आत्मदहन करण्याचा मी निर्णय घेतला होता. परंतु प्रशासनाने दखल घेत मी कुठेतरी मिळत नाही, सापडत नाही आणि खऱ्या अर्थानं मी मुंबईला त्या ठिकाणी आज पोहोचलो. प्रशासनानं त्या ठिकाणी आंदोलन करते माझी ठाम भूमिका पाहून आज कारवाईचं पाऊल उचललं. 2 बोटी, 2 का 3 बोटी त्यांनी फोडल्या. SDPO madam असतील, ठाणेदार असतील, तहसीलदार असतील, या सर्व सन्मान्य मंडळींनी त्या ठिकाणी कारवाईचं पाऊल उचललेलं आहे आणि त्यांनी मला शब्द दिलेले आहे की आपण ही कारवाई सातत्यानं चालू ठेवू. खरं तर हे असं अचानक अनेकदा झाले की कारवाई चालू ठेवू, कारवाई करू, परंतु ती कारवाई कधीच त्या ठिकाणी तात्काळ बंद पडल्या गेली. परंतु आता या घडीला उद्या गणपती उठतात, उत्सवाचं वातावरण आहे, प्रशासन त्या ठिकाणी प्रशासनावरती ताण पडतोय, म्हणून मी माझं आंदोलन हे 19-20 तारखेपर्यंत त्या ठिकाणी स्थगित ठेवतो.
मी आंदोलन करणार नाही, मी कुठलंही आत्मदहन त्या ठिकाणी करणार नाही, असे शब्द मी SP महोदयांना, DYSP आणि ठाणेदार महोदयांना त्या ठिकाणी देतो. परंतु माझी आग्रहाची विनंती आहे की उद्याचा दिवस ओलांडल्यानंतर परवा बुधवारी असेल किंवा गुरुवारी असेल, आपण संपूर्ण पाटबंधाऱ्याचे कार्यकारी अभियंता असतील, SDO असतील, महसूल मिसूल सगळे जे कोणी असतील त्या सर्वांची मीटिंग घेऊन, बैठक घेऊन याच्यावरती कायमस्वरूपी तोडगा त्या ठिकाणी काढावा. 24 तास पथक, बोटींचा सगळा सत्यानाश, धरणातला रेती उपसा थांबवावा, करायचा असेल तो अधिकृत करावा. मी सध्या शब्द देतोय की जरी मी मुंबईत असलो, मी मुंबईत जरी थांबणार असलो तरी सुद्धा तुमची बैठक होईपर्यंत, तुमचा निर्णय लागेपर्यंत मी त्या ठिकाणी आंदोलन करणार नाही, अर्थात 19 तारखेपर्यंत.